Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दीर्घ जीवनासाठी चालणे उत्तम उपाय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तम आरोग्य आणि दीर्घ जीवनासाठी चालणे हा एक सरळ, सोपा आणि सर्वात चांगला उपाय आहे. त्याचबरोबर सोपा व्यायामही. आजच्या भौतिकवादी युगात जेव्हापासून वेगवेगळ्या प्रकारच्या स्वयंचलित वाहने, गाड्यांचे चलन वाढत आहे, तेव्हापासून माणसाचे पायी चालण्याचे प्रमाण कमी होत आहे. त्यामुळे त्याला असंख्य शारीरिक आणि मानसिक व्याधींनी ग्रासले आहे. जर तुम्हाला तुमचे आरोग्य टिकवायचे आहे तर पायी चालण्यासारखा उत्तम उपाय नाही. रोज सकाळी हिरव्यागार मैदानात, बागेत किंवा उद्यानात फिरावे. स्व स्वच्छ प्रदूषणरहित वातावरणात फिरण्याने, चालण्याने व्यायाम तर होतोच, पण मनाला शांती मिळते. डोळ्यांनी नैसर्गिक सौंदर्य पाहून सुख मिळते. स्नायू क्रियाशील होतात आणि उत्साह वाढतो. पायी चालण्यामुळे विचारशक्ती वाढते. चालताना माणूस विचार करतो, त्याने मेंदू क्रियाशील होतो, जास्त ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे सतत सतर्कता आणि उत्साह वाढतो. चालण्याने मानसिक ताण दूर होतो, प्रसन्नता मिळते. रक्तदाबाच्या आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी चालणे खूप फायदेशीर असते. रक्तवाहिन्यांमध्ये लवचिकपणा येण्याने हृदयरोग, रक्तदाब यावर चांगला परिणाम होतो. पचनक्रिया व्यवस्थित राहते, समतोल निर्माण होतो.